नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला जो ऑफबीट, ज्याला आपण अनवट वाट असं म्हणतो, त्या अनवट वाटेवरच्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण एक रंजक कथा घेऊन आलेलो आहोत. ते भारत पाकिस्तानमधलं दुसरं युद्ध होतं, एकोणीसशे पासष्ट सालचं. दिवस होता बावीस सप्टेंबर, सकाळचे नऊ वाजलेले होते. आता जे ह्या युद्धामध्ये जे हंटर फायटर विमानं होती ती विमानं जोरदार मारा करत होती. त्याचप्रमाणे पाकिस्तानकडूनही खूप जोरदार तुफानचा मारा सुरू होता. आणि ह्या धुमश्चक्रीमध्ये या हंटर फायटर प्लेनचा जो वैमानिक होता तो सुद्धा त्वेषाने आपल्या शत्रूंवर चाल करून जात होता. परंतु ह्या धुमश्चक्रीत त्याच्या त्या फायटर प्लेनने बिघाड निर्माण झाला, काय त्याला आघात पोचला असेल आणि त्याने त्याचे जे वॉर्निंग सिग्नल असतात किंवा वॉर्निंग लाईट्स असतात की जी पूर्वसूचना देत असतात की विमान बिघडलं आहे, काहीतरी अडचण निर्माण झाली, त्या लाईटी सारख्या बंद चालू होत होत्या, फ्लॅश देत होत्या त्या. आणि त्या विमानाचे सर्व नियंत्रण नियंत्रणाची जी साधनं होती ती सगळी अशी नादुरुस्त झाली होती. आणि रेडिओवरून त्या पायलटला काही सतर्कतेचे, दक्षता घेण्याचे संदेश, दूरध्वनी संदेश प्राप्त होत होते विंगमनकडून. आता विंगमॅन जो हे रेडिओ लहरी वगैरे पकडतो, ट्रान्समीटर असतात, रडार असतात, त्या माध्यमातून ते संदेश देण्याचा वैमानिकाला प्रयत्न करतात. आणि ह्या वैमानिकाच्या त्या विमानाने पेट घेतलेला होता आणि त्याला त्याची जाणीव होती. आणि आता ह्या पेट घेतलेलं विमान कुठल्याही क्षणी कोसळू शकेल, त्यामुळे जगण्याचा कुठलाही पर्याय नाही हे जाणवल्यावर त्या पायलटने त्या विमानातून उडी मारली आणि ते पेटलेलं विमान थोड्याच वेळात कुठेतरी दूर जाऊन पडलं. आणि हा पायलट उडी मारल्यानंतर त्यांना जे प्रशिक्षण मिळालेलं असतं त्या पद्धतीने पॅराशूट वगैरे वापरून तो जमिनीवर येऊन कोसळला. आणि तो जमिनीवर येऊन कोसळल्यानंतर त्याला शत्रूच्या सैन्याने चारी बाजूने घेरलं. आता घेरल्यानंतर त्या पायलटला तर माहिती नव्हतं आपण नेमकं कुठं आहोत. विमानात तर कॉर्डिनेट्स कळतात, लॉन्जिट्यूड असेल, जे काय कॉर्डिनेट्स आहेत.
ते ते कॉर्डिनेट्स जमिनीवर त्याला कुठलंही साधन नव्हतं ते तपासायचं. त्यामुळे मग त्याने त्या शत्रू सैन्याला विचारलं की मी कुठे आहोत, नेमका मी कुठे आहे? तर तेव्हा त्याला असं सांगण्यात आलं की ते पाकिस्तानच्या खेमकरण या भागात येऊन पडलेले आहेत. आता हे खेमकरण पाकिस्तानातलं त्या ठिकाणी आहे आणि पाकिस्तानी सैन्याने त्या त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची युद्धबंदी किंवा युद्धाचा कैदी म्हणून त्यांची न त्यांना जाहीर करण्यात आलं आणि त्यांचं नाव विचारण्यात आलं आणि त्यांचं नाव विचारल्यानंतर त्यांना हे पण विचारण्यात आलं की तुम्ही कुठून उड्डाण केलं, तुमचं नाव, रँक आणि क्रमांक सांगा. तर एका सैनिकी गटाने त्यांचं जे नाव होतं ते ओळखलं की त्यांना काहीतरी जाणवलं की हे काहीतरी कुठंतरी ऐकल्यासारखं आहे. आणि जेव्हा त्यांना समजलं की ह्या व्यक्तीचं नाव कोदंडरा कोडंदरा करिअप्पा आहे, तेव्हा त्यांनी हे नाव ओळखल्यानंतर आपल्या वरिष्ठांना ही बातमी दिली की कोडंदरा करिअप्पा यांना आम्ही पकडलं आहे. कोण होते हे कोडंदरा करिअप्पा? तर भारताचे जे जनरल होते, जनरल करिअप्पा, त्यांचे हे सुपुत्र होते. आता पाकिस्तानाचे जे फील्ड मार्शल होते मोहम्मद अयुब खान, ते पाकिस्तानच्या बाजूने युद्धात अग्रेसर होते. त्यांच्या कानावर जेव्हा ही गोष्ट गेली तेव्हा त्यांनासुद्धा थोडं आश्चर्य वाटलं, कारण फाळणीपूर्व काळामध्ये जेव्हा ब्रिटिश भारतीय सेना होती त्यावेळेस हे जे पाकिस्तानचे फील्ड मार्शल मोहम्मद अयुब खान होते त्यांनी जनरल करिअप्पाच्या हाताखाली काम केलेलं होतं. त्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण ज्यांच्या हाताखाली काम केलं आहे त्यांचा मुलगा आपल्याकडे युद्धबंदी म्हणून सापडलेला आहे, आपल्या ताब्यात आहे. त्यांनी कुठून तरी त्यांचा जो लँडलाईन दूरध्वनी क्रमांक आहे तो मिळवला आणि त्यांना फोन लावला. आता जनरल करिअप्पा यांना निवृत्त होऊन बारा वर्ष झाले होते, म्हणजे हे पासष्ट युद्ध आहे, त्याच्या आधी बारा वर्ष ते निवृत्त झाले होते, म्हणजे किती साधारण त्रेचाळीस साली ते निवृत्त झाले होते. आणि ते आपल्या निवृत्तीचं जीवन जगत होते. आणि त्यांनी करिअप्पांना फोन केल्यावर करिअप्पांनी स्वतः तो फोन उचलला आणि ते म्हणाले की या या अशा युद्धामध्ये तुमचा मुलगा आम्हाला सापडलेला आहे आणि त्या मुलाला मी सोडून देऊ इच्छितो.
तर समोरून एका पित्याने काय उत्तर द्यावं, ज्याचा मुलगा शत्रू सैन्याच्या ताब्यात सापडला आहे, ज्याच्या ताब्यात सापडला आहे त्याने आपल्या हाताखाली पूर्वी कधी काम केलं आहे, तर देशाचे देशाच्या सैन्यदलाचे प्रमुख म्हणून निवृत्त झालेली, ज्याने एक अखंड भारत असताना ब्रिटिश सैन्यात काम केले, अशी एक व्यक्ती शत्रू सैन्याच्या प्रमुखाला आपला मुलगा त्यांच्या ताब्यात असताना स्पष्ट सांगते की तो आता माझा मुलगा नाही, तो आता माझा मुलगा नाही, तो देशाचा सुपुत्र आहे आणि तो आपल्या मातृभूमीच्या संरक्षणासाठी युद्धभूमीवर गेला आहे, तो सच्चा देशभक्त आहे. त्यामुळे तुम्हाला जर सोडायचा असेल तर सगळ्या युद्धबंद्यांना भारताच्या सोडा किंवा एकालाही सोडू नका. तुम्ही माझ्या मुलाला युद्धबंदी म्हणून सोडून देण्याची जी चांगली कृती दाखवलेली आहे त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. परंतु तुम्हाला जर खरंच सोडायचं असेल तर सगळ्या युद्धबंद्यांना सोडा, केवळ माझ्या मुलाला नको. आणि सोडायचं नसेल तर कुणालाच सोडू नका. आता एक पिता आपल्या मुलाबद्दल असं सांगतोय आणि तो पिता म्हणून काय म्हणतोय, तर तो आता माझा मुलगा नाही, तो भारत मातेचा पुत्र आहे, त्याला कुठलीही विशेष वागणूक देऊ नका. सोडायचं असेल तर सगळ्या युद्धबंद्यांना सोडा. म्हणजे भारतीय सैन्यामध्ये सगळे सारखे आहेत, कुणी माझा मुलगा नाही, कुणावर विशेष मेहरबानी नाही, सगळे एक समान आहेत. ते शत्रूच्या प्रदेशात सापडले तरी सगळे एक समान आहेत आणि ते सगळे आपले आहेत. सोडायचं झालं तर आपल्या सगळ्यांना सोडा, अन्यथा कुणालाही नको. म्हणजे किती अत्युच्च पातळीचं हे तत्त्वज्ञान सोप्या शब्दात जनरल करिअप्पा यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या मनात आपल्या मुलाबद्दल कुठलीही भेदभावपूर्ण जाणीव नव्हती की बाकीचे युद्ध कन क बंदी वेगळे, माझा मुलगा वेगळा. आणि मुलांनीही अशी कधी मागणी केली नाही की माझे वडील हे तुमचे कधी काळी बॉस होते. म्हणजे त्यांनी तो असं म्हणू शकला असता फील्ड मार्शल मोहम्मद अयुब खान यांना की ते तुमचे बॉस होते, त्यांचा मी मुलगा आहे, मला वेगळी वागणूक द्या. पण त्याने पण असं काही म्हणल्याची कुठेही नोंद नाही. मी जनरल करिअप्पा यांनी आपल्या मुलासाठी शब्द टाकल्याचीही नोंद नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं, जे सगळ्या युद्धबंद्यांचं होईल तेच माझ्या मुलाचं होईल, मला सगळे सारखेच आहेत. असे अलौकिक नरकेसरी, असे अलौकिक नारायण ह्या देशामध्ये होऊन गेलेले आहेत आणि त्यांच्यामुळेच आज तागायत ही भारत माता ताट मानेने सदैव या पृथ्वीतलावर, या भारतखंडामध्ये अभिमानाने आपलं तेज झळकवत झळाळत आहे. कारण तिचे असे पराक्रमी सुपुत्र जन्म घेतच आहेत, जन्म घेतच आहेत, जन्म घेतच आहेत, अखंडपणे देशाच्या सेवेत रममाण होत आहेत. तेव्हा जनरल करिअप्पा, त्यांचा मुलगा स्क्वॉड्रन लीडर कोडंदरा करिअप्पा, या सगळ्यांना आपण नमस्कार करूया, भारत मातेला नमस्कार करूया. आणि बावीस सप्टेंबरचं हे जे घडलेली ही कथा आहे ती कथा आज तुमच्यापुढे सांगण्याचा मला हा योग आला, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. असेच चांगले चांगले विषय घेऊन आपण या अनवट वाटेवर मार्गक्रमण करत असतो. तुम्हालाही मार्गक्रमण करायचं असेल तर तुम्हीही करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जोडत राहा आणि असे काही चांगले विषय तुमच्यापाशी असतील तर तुम्ही तयार करा व्हिडिओ, मलाही पाठवा किंवा मला सांगा, आपण व्हिडिओ तयार करू. ह्या जनरल करिअप्पा आणि त्यांच्या मुलाच्या ह्या कथेबद्दल किंवा ह्या जे घडलं होतं कधी काळी, म्हणजे एकोणीसशे पासष्ट साली, ते पस्तीस वर्ष आणि हे पंचवीस वर्ष अशी जवळपास साठ वर्ष याला झाले याला झालेली आहेत. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतं मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही जरूर कॉमेंट बॉक्समध्ये ते लिहून मला कळवा आणि ह्या प्रवासात सामील व्हा, असंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.